नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज मी तुम्हाला शेंगदाण्याची पोळी करून दाखवते. त्यासाठी साहित्य सांगते. हे अडीचशे ग्रॅम शेंगा आहेत, तर दीडशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे मी, त्याला दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि विलायची पावडर घेतलेली आहे थोडी थोडी, म्हणजे विलायची पावडरमुळं चव छान येते याला, त्यामुळं. शेंगा आणि गूळ मिक्सरमध्ये वाटून घेऊ आपण. हो काय झालेलं आहे. त्याच्यामध्ये विलायची पावडर टाकली मी थोडी. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याच्या पोळीला सारण तयार आहे. आता आपण कणिक तिंबू. हो का, असं पीठ लागतं ह्याला. पीठ मळून झालेलं आहे माझं. आता आपण पोळ्या करायला तयार करू. चला करूया आपण आता. थोडं तेलाचा हात लावून घेऊ आपण हाताला. थोडं पीठ घेऊ, काही एवढं असं पीठ घेऊ. त्याची वाटी बनवू आपण अशी. त्याच्यामध्ये सारण भरून घेऊ आपलं. भरगच्च सारण भरून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित पसरते, चपाती पण छान लागते. दाबून दाबून अगदी भरायचं व्यवस्थित. मी दोन करून ठेवते, म्हणजे लाटायला आपल्याला सोपं पडेल, तवा पण जळणार नाही. हो का अशी. मग असं करायचं हे सगळं. मी अजून एक करून घेते असंच सेम, म्हणजे पटकन लाटून होईल आणि तवा पण जळणार नाही. हे गोल झाली मस्तपैकी.
हो का, बघ किती छान झाली. हो का, ह्याला पण हलक्या हातानेच लाटायची. हो का, अशी जास्तीचं पीठ असेल तर पुसून घ्यायचं असं नंतर ना, त्याला काय होत नाहीये. ओके. हो का, किती छान फुगलेले आहे. तूप लावले किती खरपूस असे भाजलेले आहे. मंद गॅसवर हे करायचं नाही तर करपून जाईल ती. हो हो का, तयार आहे शेंगदाण्याची पोळी. साईडला ठेवू. हो काही झाली आपली तयार शेंगदाण्याची पोळी. प्रवासासाठी अति छान छान आहे. आठ दिवस टिकते. पोरांच्या डब्यासाठी पण देऊ शकतो, नाच नाश्त्यासाठी खाऊ शकतो. ही तुपाबरोबर खातात किंवा कोवडी पण खाऊ शकतो. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा.